तो दोस्तों, आजचा मेनू खूप स्पेशल आहे, कारण की आज आहे संडे. तर आज आहे गरमागरम लुसलुशीत भात आणि हा भात इतका मौसूद केलेला आहे की याच्यावर आता एक स्पेशल पदार्थ येणार आहे, तो आपण खायचा आहे. तर बघूया आजचा काय स्पेशल आहे. ही आहे ज्वारीची गरमागरम लुसलुशीत भाकरी, जी मला खूप आवडते. आता बघूया, तुम्हाला मी सांगितलेलं की नवीन पदार्थ काय आहे तो तो नंतर न सांगणार आहे लास्टला. तर ही आहे, ओळखा बघू कशाची आमटी आहे. तर ही आहे मटकी आणि बटाटा घातलेली आमटी. मटकीमध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप चांगलं असते आणि मटकी आणि बटाटा हा खावा, मला खूप आवडतो. मोड आलेली मटकी तर एकदम लाजवाब असते. तर चला, आज खास मेनू काय आहे तो बघूया. तर हे आहे ढँटडँग, हे आहे काटदरेंचं मेतकूट. मला अजून आठवते, माझी आजी मला मस्त गरम गरम भातावर तूप घालून मेतकूट घालून खाऊ घालायची. ते दिवस अजून आठवले की खूप असं डोळ्यात पाणी येते. हे तेच मेतकूट आहे जे आपण आजी बनवते आणि आपण खात असतो. ह्याच्यामध्ये एक दोन तीन प्रकारच्या डाळी असतात, जे भाजून केलेलं असतं आणि हिंग घातलेलं असतं. इतकं छान आणि इतकं टेस्टी लागतं, मला तर खूप आवडतं. मी हे तुपाबरोबर खातो, दह्याबरोबर खातो. मेतकूट न खाणारा माणूस हा वेगळाच असतो. खरं मेतकूट हे दह्याबरोबर तर इतकं छान लागते आणि तुपावर तर वा वा वा, लय मस्त लागते मेतकूट. तर ऐन वेळेला जर आपल्या इथं काय स्वयंपाक केलेला नसेल तर आपली आजी गरमागरम भातावर आणि तुपावर मेतकूट घालून देते आणि त्याची चव ही काही वेगळीच असते. तर बघा, आपण मी गरम गरम भातावर तूप घातलेलं आहे आणि त्याच्याबरोबर मी मेतकूट खाणार आहे. तर चला मंडळी, आपण आज मेतकूटचा बेत आखलेला आहे तर तो संपूया. तर कुणी कुणी मेतकूट खाल्लेला आहे ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे मेतकूट कोणत्या कोणत्या पदार्थापासून बनवतात ते पण मला सांगा, कारण की एकमेकांच्या रेसिपी शेअर केल्यामुळं आपल्याला कळेल ना की तुम्ही कोणतं मेतकूट खाताय आणि कशा पद्धतीचं. Thank you.